मंडळी नमस्कार. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावतीवरून मी अविनाश पोटदुखे. एखादं व्यसन छोटं असताना गंमतमधून केल्या जाते, नंतर मोठं झाल्यानंतर घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय घरातून ते व्यसन बाहेर पडत नाही. अशा आशयावर बेतलेली माझी ही कविता आजच्या या होळीच्या औचित्यावर सादर करत आहो. कवितेचं शीर्षक आहे जिवनाचा शिमगा आणि आनंदाची होळी. ऐकूया तर कविता जिवनाचा शिमगा आणि आनंदाची होळी. फुकटची भेटली म्हणून घेतली थोडी थोडी, फुकटची भेटली म्हणून घेतली थोडी थोडी, जीवनाची माया अशी झाली होळी. फुकटची भेटली म्हणून घेतली थोडी थोडी, जीवनाची माया अशी झाली होळी. गंमत म्हणून घेतला पहिला घोट, गंमत म्हणून घेतला पहिला घोट, आणि दररोज पिण्यासाठी आता चटावले होठ. गंमत म्हणून घेतला पहिला घोट आणि दररोज पिण्यासाठी आता चटावले होठ. आता पोटाचा नगारा, हातापायाची झाली काळी, पोटाचा नगारा आणि हातापायाची झाली काळी, जीवनाची माया अशी झाली होळी. आता तीनच होते सुरुवात आणि तीनच होते शेवट. आता तीनच होते सुरुवात, तीनच होते शेवट. दिवसभर पिल्याशिवाय भरत नाही पोट, पेट्रोल टाकल्याशिवाय जशी चालत नाही गाडी, जीवनाची माया अशी झाली होळी. पिता पिता माया असा तळीराम झाला, पिता पिता माया असा तळीराम झाला, दिवसभर मी आणि माया एकच प्याला. पिता पिता माया असा तळीराम झाला, दिवसभर मी आणि माया एकच प्याला. वाकडं तिकडं बोलणं आणि चाल नागमोडी, वाकडं तिकडं बोलणं आणि चाल नागमोडी, जीवनाची माया अशी झाली होळी. घरात अन दारात गेली माई पत, घरात अन दारात गेली माई पत, घर चालवायची आता राहिली नाही ऐपत. समजावून मले बायको झाली वेडी, समजावून मले बायको झाली वेडी, जीवनाची माया अशी झाली होळी. नशेच्या आहारी असा काही अटकलो, नशेच्या आहारी असा काही अटकलो, एक दिवस पोटात टाकून झाडावर लटकलो. नशेच्या आहारी असा काही अटकलो, एक दिवस पोटात टाकून झाडावर लटकलो. घरादाराची आता झाली राख रांगोळी, जीवनाची माया अशी झाली होळी. नेते गणगोत सारे येऊन गेले भेटून, नेते गणगोत सारे येऊन गेले भेटून, मी झाडावर लटकल्यामुळं. नेते गणगोत सारे येऊन गेले भेटून, बायकोजवळ बसून फोटो गेले काढून. नेते गणगोत सारे येऊन गेले भेटून, बायकोजवळ बसून फोटो गेले काढून. सारा बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, जीवनाची माया अशी झाली होळी.
बायको लेकरं असे उघड्यावर टाकून, माया पहिले असे किती गेले लटकून. बायको लेकरं सारे उघड्यावर टाकून, माया पहिले असे किती मेले लटकून. सरकार अन जगाचा चेहरा असा बेगडी, सरकार अन जगाचाही चेहरा असा बेगडी, जीवनाची माया अशी झाली होळी. गरिबाच्या घरात नसला जरी दाना, गरिबाच्या घरात नसला जरी दाना, दारू आहे म्हणे अर्थव्यवस्थेचा कणा. कोरोनात आपण पाहिलं. गरिबाच्या घरात नसला जरी दाना, दारू आहे म्हणे अर्थव्यवस्थेचा कणा. किती शिवली तरी फाटकी तिची झोळी, अर्थव्यवस्थेची झोळी. किती शिवली तरी फाटकी तिची झोळी, जीवनाची माया अशी झाली होळी. एकदा आहारी गेलो, एकदा गेलो आहारी की वाईट होते अवस्था. एकदा आहारी गेलो की वाईट होते अवस्था, नशेच्या इन्नावर चालते अर्थव्यवस्था. एकदा आहारी गेलो की वाईट होते अवस्था, नशेच्या इन्नावर चालते अर्थव्यवस्था. निगरगट व्यवस्थेले हवे किती बळी, निगरगट व्यवस्थेले हवे किती बळी, जीवनाची माया अशी झाली होळी. आणि या होळीच्या निमित्त व्यसन टाळण्याचा हा संदेश देण्याचा माझा हा प्रयत्न आहे. व्यसन, आळस, दोष सारे अग्नीमध्ये जाळू. व्यसन, आळस, दोष सारे अग्नीमध्ये जाळू, हुताशनीचा प्रकाश जीवनामध्ये पाळू. व्यसन, दोष, आळस सारे अग्नीमध्ये जाळू, हुताशनीचा प्रकाश जीवनामध्ये पाळू. अविनाश आनंदाची घडेल मांदियाळी, अविनाश आनंदाची घडेल मांदियाळी, जीवनाची चला साजरी करू होळी, जीवनाची चला साजरी करू होळी. धन्यवाद.